हाय, नमस्कार. पुन्हा shubhangi Udesh. आजच्या भागामध्ये एक रेसिपी सांगणार आहे आणि त्याबरोबर जी आठवण आहे ती आहे आठवण माझी बालमैत्रीण कलिमा शेख हिची. कलिमा माझ्या शाळेमध्ये होती, म्हणजे आम्ही साधारणतः ना आठवी, नववी, दहावी असं मी तिला ओळखत असेन. आणि सांगायचं असं, फार सुंदर अशी मुलगी होती, गोरीपान, उंच अशी, असे स्ट्रेट हेअर तिचे आणि फार गोड वाटायची ती. बोलताना पण म्हणजे कधीच अशी रागीट वगैरे अशी नाही, शांतपणे कधी बोल म्हणजे असा आमचा संवाद व्हायचा. दुसरं असं की आम्ही सँडऑफच्या दिवशी म्हणजे दहावीचं आठवण अशी तिच्याबरोबरची की दोघींनी आम्ही म्हणजे सेंडऑफला माहिती आहे त्यावेळेला आम्ही साड्या बिड्या, आत्ता पण मुलं जातात पण त्यावेळेला अगदी आम्ही काकूबाईसारख्या, मी पण त्यावेळेला माझ्या मावशीचा शालू घालून गेलेले. इमॅजिन करा की सँडऑफला शालू, साधी साडी न घालता शालू, असे असा मी जांभळ्या कलरचा शालू घातला होता आणि सेम तसाच कलिमाने शालू ती घालून आली होती. आणि जेव्हा म्हणजे गेले तेव्हा मी घाईघाईमध्ये गेले होते, त्यामुळे नुसतीच साडी नेसली होती, पदर वगैरे मी काढला नव्हता. तर तिकडे गेल्याच्या नंतर मग कलिमाने व्यवस्थित माझा जो शा शालूचा किंवा पदर लावून मला दिला होता. ही एक तिची माझी तिची तिच्या निगडीत माझी आठवण आहे. आणि नंतर मग आम्ही सँडऑफ म्हणजे सगळं शाळेतून झाल्याच्या नंतर मग आम्ही स्टुडिओमध्ये जाऊन आम्ही फोटो काढला, तर त्यामध्ये ती पण आहे आणि मी पण आहे. मी इथे दाखवेन तो फोटो वगैरे दाखवेन कशा, म्हणजे मी तरी फार अजागळ दिसते, कलिमा ऑफकोर्स छानच दिसते, ती सुंदरच मुलगी होती. तर तो एक फोटो आहे. आणि इतका तो दोघींचा कलर पण सारखा, डिझाईन पण सारखं, आणि काय वे वेड्यासारखे आम्ही दोघी पण शालू घालून आलो होतो त्या फंक्शनसाठी. तर तो एक माझ्याजवळ फोटो आहे तिचा. आणि तिची दुसरी एक आठवण जी म्हणजे अजूनपर्यंत म्हणजे कलिमा माझ्या लक्षात राहण्याचं कारण की sheerkhurma. त्यावेळेला आम्ही कसं फोर्टमध्ये राहायला होतो आणि तीही फोर्टमध्येच मला असं वाटतं मारुती लेन वगैरे त्या साईडला कुठेतरी राहायला होती. तसंच आम्ही मैत्रिणी अशा भटकताना म्हणजे भे काहीतरी होतं मला माहिती नाही, त्यावेळेला आम्ही दोघी तिघी जणी होतो आणि त्यावेळेला कलिमा म्हणाली की माझ्या घरी येता का, तर म्हटलं चला आपण तिथे बाजारातच आहोत, जाऊया तिच्या घरी म्हणून. ती आम्हाला गाईड करत होते की इकडून चला, ह्या गलीतून तिकडून, असं करत करत गेलो. आणि नंतर बघितलं ना तर असा मोठी अशी कमान होती, जो एंट्रन्स असतो ना त्याला, अरे तिथे नंतर एक पाण्याचा हौद वगैरे होता.
तेव्हा असं वाटत होतं, अरे कलिमा केवढ्या मोठ्या घरामध्ये राहते, मोठा राजवाडासारखाच आहे. आणि नंतर मग ती ना एक छोट्याशा तिथे असलेल्या एक दहा बाय दहाच्या घरामध्ये घेऊन गेली. तेव्हा वाटलं की नाही, कलिमाचे वडील कदाचित त्या मशिदीचे केअरटेकर असावेत. त्यामुळे छोट्या घरामध्ये गेलो आम्ही. त्यानंतर तिची आई होती तिथे, दुपारची वेळ होती त्यामुळे ती झोपली होती. मग आम्ही गेल्याच्या नंतर उठली वगैरे तिची आई आणि मग नंतर एक असं कड्यासारखं होतं, आम्ही तिथे जाऊन बसलो त्या आणि आम्ही गप्पा करतो. इतक्यात तिच्या आईने तिथेच बाजूला स्टोव वगैरे पेटवला, दूध आण कलिमाने आणून बाहेरून आणून दिलं आणि म्हणजे ती तिची बनवायला लागली. आम्ही तसं लहान होतो, असं म्हणजे मला काही कारणच नव्हतं ती काय तिची आई बनवते वगैरे. आणि नंतर मग ती मोठ्या अशा काचेच्या बोलमध्ये तो असा ह्याचा सूपचा स्पून असतो ना, त्याच्यामध्ये आम्हाला तिने दुधासारखं असं काहीतरी आणून दिलं. आणि खरं सांगायला ना, मला खीर हे दुधाचे जे प्रकार अजिबात आवडत नाहीत, पण म्हटलं आता त्यांनी एवढं दिलेलं आहे, नाही तरी कसं म्हणावं म्हणून घेतलं. आणि एक जस्ट एक स्पून घेतल्याच्या नंतर कळलं की बापरे, हे किती छान आहे. आणि असं पातळ असं होतं, अतिशय चविष्ट असा तो पदार्थ होता. मी कलिमाला विचारलं, म्हटलं काय आहे हे, तर म्हणे sheerkhurma आहे. म्हणजे ती चव आणि ज्या प्रकारे तिच्या आईने बनवलं होतं आणि किती पटकन बनवलं. आम्ही इथे गप्पा टप्पा चालेपर्यंत तिच्या आईने भरकन ते बनवलं आणि गरमागरम आमच्या हातात ते आणून दिलं होतं. कधी ते संपलं तेही कळलं नाही. बरं, त्यावेळेला आम्ही इतक्या ह्या होतो, मॅनर्स म्हणा की आणखीन द्या म्हणून तरी कसं म्हणायचं ना, त्यामुळे पण आम्ही ते मागितलं नाही. पण तो sheerkhurma मला एवढा आवडला. बरं, असंही नाही की काकी तुम्ही कसं बनवलं ते तरी मला सांगा वगैरे, तेही झालं नाही. की त्यांना न विचारता, त्यांना न करता मी माझं माझं बनवायला लागली. त्या टेस्टची आत्ता पण मी जे केलेले ना ते मॅच व्हायला पाहिजे. म्हणजे ती एवढी त्याची जी चव आहे ती माझ्या हृदयात आणि मनात आणि डोक्यात बसलेली आहे की आता मला मला विचाराल तर मला कलिमाच्या आईचा चेहरासुद्धा आठवत नाही. म्हणजे एक एक आउटर इमेज जी म्हणतात ना ती आठवते, पण एकदम फीचर वाईज म्हणाल तर मला कलिमाच्या आईचा चेहरा आठवत नाही. पण त्यावेळेला मी बोललेली पण आहे त्यांच्याशी, तरी आत्ताच्या घडीला मला आठवत नाही. नंतर मग प्रिलिम बिलिम होऊन एक्झाम बिक्झाम देऊन सगळं काही झाल्याच्या नंतर, म्हणजे दहावीची एक्झाम दिल्याच्या नंतर एकदा बाजारात फिरताना मला समोरून तिच्या आईला मी पाहिलं आणि मी जाऊन म्हटलं, काकी कलिमा कशी आहे?
तर म्हणे कलिमाचं लग्न झालं. बापरे, मला एवढा शॉक त्यावेळेला बसला की जस्ट टेन झालेला आहे आणि कलिमाचं लग्न झालं. तर म्हणजे त्यानंतर तर मला कलिमा कधीच दिसली नाही किंवा कधी भेटगाठ नाही. आणि ऑफकोर्स त्याच्यानंतर पण आम्ही फोर्टमध्ये किंवा सेंट जॉर्जमध्ये तसं आम्ही पण राहिलो नाही. भरपूर साऱ्या मित्रमैत्रिणी तेव्हा पण होत्या, त्याच्यानंतरही भेटल्या. पण ही जी होती फक्त मला असं वाटतं दहावीपर्यंत माझ्या संपर्कात असणारी ही कलिमा, तिच्या एक फोटोमुळे, जे खाऊ घातलेला sheerkhurma तिच्या आईने जे प्रेमाने आम्हाला दिलं, ह्या दोन गोष्टींमुळे मी कलिमाला विसरू शकले नाही. तर तो जो sheerkhurma आहे तिच्या आईने कसा केलेला मला माहीत नाही, पण मी माझ्या माझ्या परीने जो बनवते तो आज मी दाखवते. तर आज आपण तो बघूया. तर दूध, शेवया, हे नट्स आणि साखर आणि घी या गोष्टी लागतात. आणि याचं प्रमाण म्हणाल तर मी जेव्हा पण म्हणजे कुठलंही जेवण बनवते तेव्हा मला असं वाटतं आपण शबरीचं जे सूत्र आहे तेच मी अवलंबते. जे चवीला चांगलं लागेल त्यानुसार वस्तू मी वाढवते आणि कमी करते. पण तरी हे बनवताना दाखवेनच मी कुठली वस्तू किती प्रमाणात घेतलेली आहे ती दाखवेन आणि जमेल तिथे मी लिहूनही देईन. ठीक आहे, तर आपण sheerkhurma बनवायला घेऊया. या शेवया मी घेतलेल्या आहेत. या इझिली डीमार्टमध्ये पण मिळतं आणि इतरही ग्रोसरी स्टोअरमध्ये हे इझिली तुम्हाला मिळून जाईल. तर आणि मिळून जाईल काय सगळ्यांना माहिती पण असेल म्हणा. तर या शेवया म्हणजे ही शेव मी घेतलेली आहे आणि फार कमी लागते त्याच्यामध्ये, कारण का दुधामध्ये टाकल्याच्या नंतर ना ती शिजून अशी फुगते पण आणि त्यामुळे दूध पण असं घट्ट होऊन जातं. आणि sheerkhurma कसं ना एकदम घट्ट पण चांगला नाही, थोडा फ्लोई असेल ना तर छान लागतो. ही अशी एकदम ब्राऊन होईपर्यंत चांगली खरपूस परतून घ्यायची. हे इतकं ब्राऊन करायचं म्हणजे हे खरपूस, म्हणजे करपून द्यायचं नाही, पण खरपूस असं छान झालं पाहिजे.
शेवया तळताना एवढे दोन स्पून तूप लागलं आणि आता एक ह्याला म्हणजे आतापर्यंत तीन स्पून तूप लागलेलं आहे. हे अर्धा लिटर दूध आहे. यामध्ये दोन चमचा मी तूप टाकते, दोन नाही आणखीन एक टाकते <laughs> आणि एक चमचा म्हणजे तीन चमचे मी तूप टाकलेलं आहे. यामध्ये आता मी ही केलेली आहे पण मी अंदाजाने टाकणार, म्हणजे गरज असेल तर आणि कमी करेन मी, वाटलं तर आणि वाढवणार. यामध्येच मी हे जे ड्रायफ्रूट्स आहेत, नट्स आहेत ते टाकते आणि थोडेसे ठेवून पण देणार वरून टाकण्यासाठी. एकदम सिंपल रेसिपी आहे. यामध्ये असं जास्त वेळ खाऊ असं काहीच नाही आहे. आता मी ह्याच्यामध्ये साखर टाकलेली नाही आहे, तर हे आधी मी शिजवू देणार. मला असं वाटतं एवढी जाईल सगळी. आणि हे पातळ असलं पाहिजे, एकदम घट्ट नसायला हवं आहे, म्हणजे त्याची काळजी मी घेते. आपल्याला हे आता पातळ वाटतंय पण थोड्या वेळाने हे दाटसर होणार. याच्यात चिमूटभर मीठ सुद्धा मी घालणार बॅलन्ससाठी. हा जो हे आहे हा वन फोर्थ इथे लिहिलेला आहे साखरेसाठी, साखरेसाठी मी दाखवते. तर ह्यानी एक हे मी आधी टाकून बघते की साखर किती लागते ते.
ही एक सपाट म्हणजे पूर्ण सपाट एक हे बघा, ही झाली ना, एवढंच. ह्याच्यापेक्षा जास्त घट्ट नसायला पाहिजे. फक्त आता वा जी साखर टाकलेली आहे तेवढी विरघळली की झालं. हा आपला sheerkhurma रेडी आहे. मध्ये मी शेव भाजताना तीन चमचे आणि ह्या अर्धा लिटर दूधमध्ये तीन चमचे असे तूप या याने सहा चमचे टोटली लागलेला आहे. तर हा अशा प्रकारे sheerkhurma झालेला आहे. हा इतकाच पातळ असावा, म्हणजे असा फ्लोईंग असावा असं मला वाटतं किंवा मला तसा आवडतो म्हणून मी तसा बनवते, किंवा मी जो आधी खाल्ला तो एवढाच पातळ असल्याकारणाने मी तसाच बनवण्याचा प्रयत्न करते. ही रेसिपी ज्यांनी मला आग्रह केला की एखादी रेसिपी दाखव, त्यांच्यासाठी पण कलिमाच्या आठवणीसाठी, कलिमाच्या आईच्या आठवणीसाठी असा हा sheerkhurma.